कुटुंबहित, समाजहित व समाजाची नैतिकता टिकवण्यासाठी रामायणाचा आदर्श हजारो वर्षांपासून भारतीयांसमोर आहे. म्हणूनच भारतीय संस्कृती इतरांपेक्षा वेगळी आहे, असे विचार जय श्रीराम या रेणुका बुधारम यांच्या संपादित काव्यसंग्रहाचे प्रकाशन करताना मसापचे अध्यक्ष डॉक्टर श्रुती श्री वडकबाळकर यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. दत्तनगर येथील स्वरांजली कार्यालय येथे संपन्न झालेल्या काव्यसंग्रह प्रकाशन समारंभाच्या वेळी त्या बोलत होत्या. विविध कवींच्या एकशे आठ कवितांचा जय श्रीराम या काव्यसंग्रहाचे प्रकाशन सुवर्णलता पोटाबत्ती यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी व्यासपीठावर ज्येष्ठ कवी माधव पवार, स्वरांजलीचे संस्थापक दयानंद मामड्याल, प्राध्यापक नसीम पठाण, रामचंद्र जन्नू, सत्यनारायण गुर्रम, विजयकुमार पिसे आदी उपस्थित होते. या अप्रतिम भक्ती कार्याविषयी सर्वच मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि हे पुस्तक ज्ञानी म्हणत असताना पण मॅडमनी एवढं सुंदर पुस्तक रामांच्या चरणी अर्पण केलेलं आहे.
रेणुका ही अत्यंत गुणी मुलगी आहे. एकशे आठ कवितांच्या फुलांची माळ तिने जी गुंफलेली आहे, तो धागा जो आहे तो रेणुका आहे, मधला धागा.
तर काय होऊ शकतं? प्रताप पुरुषोत्तम म्हणतो, रामाचं नाव पुरुषोत्तम आहे. त्यामुळे पुस्तक साकार झालं आहे आणि आपल्या सर्व कवितांचं स सौभाग्य असं आहे, सौभाग्य असं आहे की आपली कविता तयार केलेलं पुस्तक अयोध्येतील रामचरणी ते आपण समर्पण झालं.
रामराज्याची संकल्पना आता या ठिकाणी रेणुकाताईंचं खरं अभिनंदन करतो.
गुरूंनी जे शिकवलं त्याचं अगदी आदरार्थे पालन करणारे पोटाबत्ती सर, सुवर्णा आणि ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाला नेहमीच शोभा येते ते आदरणीय श्रुतीताई, भैयासाहेब, काकाजी, नंतर रेणुका, बोलायला घट, करायला घट, वागायला घट आणि धरून आणायला घट.
रेणुका तिने ही जी खरोखरच अतिशय चांगलं आणि वेगळं काम केलेलं आहे की एक विषय देऊन अनेक कविता कवींशी जोडलं जाऊन त्यांच्या कविता एकत्र करणं ही खरोखर अवघड गोष्ट होती आणि ती तिने केली.
या ठिकाणी आज जय श्रीराम या एकशे आठ काव्यांचं जी माला मॅडमनी अतिशय श्रमपूर्वक या मण्या, काव्यरूपी मण्या एकत्र करून एका सुंदर अशा माळेत गुंफलेल्या आहेत आणि ती माळ आपल्या हाती दिलेली आहे.
हे आपलं अहोभाग्य.
सुवर्णलताताईंनी सुंदर विवेचन केले. प्रारंभी अंबादास बिटला पंतलू यांच्या मंत्रोच्चारात महामुनी मार्कंडे यांची प्रतिमा पूजन करण्यात आले. जागृती पब्लिकेशनद्वारे काढलेल्या पुस्तकाचे सर्वांनी कौतुक केले. प्रमुख पाहुण्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झाला. कवयित्री वंदना कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले. प्रवीण पोटाबत्ती यांनी आभार मानले. यावेळी काव्यसंग्रहासाठी कविता दिलेल्या सर्व कवींचा सन्मान प्रमुख अतिथींच्या हस्ते करण्यात आले. आपल्या कविता अयोध्या येथील प्रभू श्रीरामांच्या चरणी अर्पण झालेले ऐकताच सर्वांनी समाधान व्यक्त केले. याच कार्यक्रमात तेलुगू कवी ओगन्ना देवनपल्ली यांचे ओगन्ना शतकम या पुस्तकाचे देखील प्रकाशन करण्यात आले. या प्रसंगी डी एन जमादार, रामप्रभू माने, प्राध्यापक नरेंद्र गुंडेली, डॉक्टर शिवाजी शिंदे, रमेश खाडे, गिरीश दुनाखे, दुमालदार काका, शोभना सागर, प्रभाकर भीमनाथ, गोवर्धन कमटम, पुरुषोत्तम बुधारम, वनिता गवळी, उरगोंडा प्रभू, रायशम गोरट्याल, लीलाधर गुंडेली, राजू दुडम, सत्यनारायण गाजुल, स्वरांजली परिवार आदींची उपस्थिती होती. एकूणच भक्तिमय वातावरणात जय श्रीराम पुस्तकाचे प्रकाशन झाले.